अभिनेत्री शरयू सोनावणे. छोट्या पडद्यावरील अभिनेत्री शरयू सोनावणे हिला तुम्ही ओळखत असालच. सध्या ती झी मराठीवरील पारू या मालिकेमध्ये झळकते. या मालिकेमुळं प्रेक्षकांचंही तिला भरभरून प्रेम मिळतंय. मोठ्या झगमगाटाची ग्लॅमरची दुनिया असते होही. चाहत्यांचंही मोठं प्रेम कलावंतांना मिळत असतं. हे प्रेम कलावंतासाठी ऑक्सिजन सारखं काम करीत असतं. आपल्या आवडत्या कलाकाराबरोबर फोटो घेण्यासाठी, त्यांचा ऑटोग्राफ घेण्यासाठी चाहत्यांची मोठी धडपडही सुरू असते. अभिनेत्रींच्या बाबतीत मात्र कधी कधी येणारा अनुभव खूपच धक्कादायक आणि तितका संतापजनकही असतो. फोटो घेण्याच्या बहाण्यानं काही जण अभिनेत्रीच्या जवळ जातात आणि अभिनेत्रीला आक्षेपार्ह पद्धतीनं स्पर्शही करतात. हिंदी चित्रपट असो किंवा marathi chitrapat किंवा मग टी व्हीवरील मालिका असो, अशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक अभिनेत्रींनी अशा आंबट शौकीन चाहत्याचे किस्से याआधी सांगितलेले आहेत. या शरयू सोनावणे यांनीही आपला एक असाच वाईट अनुभव आता सांगितला. फरक एवढा की हा अनुभव देणारा कोणी चाहता नव्हता, तो कुणीतरी रस्त्यावरचा भामटा होता. अभिनेत्री शरयू सोनावणे आपल्या आईसोबत मुंबईच्या चर्चगेट स्टेशनवरून पायी चालत निघालेले होत्या. रात्रीचे साडेआठ वाजलेले होते. चालत चालत जात असताना एका व्यक्तीनं त्यांना आधी धक्का दिला. खरं तर चालता चालता लागणारा हा धक्का नव्हता, चुकून लागलेला आणि मुद्दाम होऊन दिलेला धक्का कोणाच्याही लक्षात येतो. त्यातल्या त्यात महिलेला तर हे अधिक समजून जातं. शरयूला दिलेला हा धक्का अत्यंत घाणेरडा होता. घाणेरड्या पद्धतीनं त्याने तो धक्का दिलेला होता. एवढ्यावरच तो थांबला नाही, त्यानं शरयूच्या विचित्र पद्धतीने शरयूला स्पर्श केला. नको तिथं हात लावून तो निघूनही गेला. चालत असताना आई पुढे आणि शरयू पाठीमागून चालत होती. हा जो काही सगळा प्रकार घडला तो प्रकार आईच्या पाठीमागं घडलेला होता, त्यामुळं आईच्या हे काहीही लक्षात आलं नाही. आई तशीच पुढं चालत राहिली. शरयूनही आईला काही सांगितलं नाही. शरयूच्या शरीराला आक्षेपार्ह हात लावून पळालेल्या त्या व्यक्तीच्या पाठीमागं शरयू धावली. धावत धावत जाऊन त्याला पकडला, गुद्दे मारून त्याला चांगला बुकलला. शरयू तेवढ्यावर थांबली नाही, तिने त्याला फरफटत नेलं आणि पोलिसांच्या हवाली सुद्धा केलं. या सगळ्याची माहिती आता शरयू सोनावणे यांनीच दिलेली आहे. मुंबईच्या रस्त्यावर शरयूनं केलेल्या या धाडसाची चर्चा सुद्धा आता होऊ लागली. वा, ग्रेट शरयू, अभिनंदन.